ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेल्या कावळ्याचं गाव म्हणजेच उंबार्ली गावात नवरात्रौत्सव साजरा होतोय. गावातील गावदेवी मंदिरात धार्मिक कार्यक्रमाबरोबरच प्रथमच ग्रामस्थांनी ओमकार मिशनतर्फे ओंकार ध्यानकेंद्र शिबिराचं आयोजन केलंय. याबाबत अधिक माहिती देताना सुखदेव पाटील म्हणाले, ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांसाठी शारीरिक व मानसिक विकास साधण्यासाठी योग व ध्यान केंद्राच्या मार्गाने कार्य सुरू आहे. हे शिबिर मानसिक शांती व शारीरिक दुरुस्ती साधण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरेल. प्रत्येक माणूस इकडे तिकडे भटकलेला आहे, त्याला ध्यानाची गरज आहे.
विशेष कार्यक्रम आम्ही यावर्षी ॲड केलेला आहे की ध्यान म्हणजे मानवी मानवाला एकदम अत्यंत गरज असणारी गोष्ट आहे की प्रत्येक माणूस इकडे तिकडे भटकलेला आहे आणि त्याला कुठेतरी स्थिर करण्यासाठी एक जो साधन आपले पूर्व ऋषीमुनींनी जो अवलंबलेला आहे त्याचा आम्ही इथे प्रयोग करून ओंकार मिशन या संस्थेच्या नावाने एक नऊ दिवसाचा आम्ही एक कॅम्प लावलेला आहे. सर्व भाविक त्याचे सहभागी होऊन त्याचा आनंद लुटत आहे.
सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.